नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळेच जण? आज आम्ही स्पेशल राशीनचं बोकडाचं मटण खायला आलेलो आहे. आणि बघा आमचे ज्ञान इराजदाजी आणि दाजी सारे मेहुणाचे आहेत आमचं पाहून आमचे सगळे जण आहेत. आणि तुम्ही सगळेजण म्हणजे इकडे राशीनला प्रसिद्ध बोकडाचं मटण मिळतं आणि आमच्या आदूतांची खूप म्हणजे खूपच इच्छा होती, आहे का नाही आदू?
मला चपाती लागली तर.
काय आदू?
खूप इच्छा.
लागली तर घ्या, नाही तर परत नाही.
कसं आहे?
एक नंबर.
हं?
एक नंबर.
राहू दे दादा, धन्यवाद दादा. खूप छान ऑर्डर देत आहेत, घेत आहेत आमचे, खूप मनापासून काम करतायत, भारी वाटतंय. काय दादा याच्यात?
रस्सा.
दोन दोन रस आहे.
एक पिवळा, एक तिखट.
वा वा वा, कडक. अनलिमिटेड ना?
अनलिमिटेड.
वा, एक नंबर, एक नंबर, भारी आहे बरं का. तुम्ही पण या कधीतरी राशीनला जेवण करायला आलात ना, स्पेशल कुठल्याही हॉटेलमध्ये जाओ, स्पेशल म्हणजे स्पेशलच बोकडाचं मटण मिळणार. आणि सध्या आजूताई काही बोलायचे म्हणत नाहीत. हे आमच्या राजे सध्या तसे आमचे कार्यक्रम चालू आहेत, त्यामुळं मेवण्यांचा ताव चालू आहे. सध्या मेवणा पार्टी देतोय, पण काय अडचण नाही. तुम्हाला तर माहिती आहे, बिल भरायच्या टायमाला माझ्या स्कॅनरचा गोठा होत असतोय, त्यामुळे जण पण चाललेला आहे. हं? इकडे दाजींची नाही, पोटभर जेवा.
दाजीवर दबाव दबाव आला काय?
या सर्व जेवायला. हं?
दाजीवर दबाव नाही आला ना?
नाही ना? चला बाय मित्रांनो. चला, कर्जतला म्हणजे राशीनमध्ये कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमानिमित्त आलतो आणि म्हणलं चला सहज आजूताईला सोडायचं होतं. अखेर तिची दिवाळी आज संपलेली आहे.
समज घ्या.
यश आलेलं आहे तिच्या दिवाळीला.
तरी आहे बघा असं हलवून.
आहे का नाही अजून?
हा.
दिवाळी संपलेली ना अखेर.
संपली.
हा.
आज लास्ट झाला.
आज लास्ट झाला म्हणून म्हणलं चला लास्ट तिला जेवून घालूया. पण काय नाही, ती म्हणली दादा नको तुला आणि आमच्यापेक्षा, त्यामुळे तू बिल नको देऊ, मी देते. पण आता बघूया.
एवढं खाऊ दे ना, खाऊ दे तर आधी ऑर्डर तर करू दे पूर्ण.
हा, ऑर्डर जरी मी देतोय तरी सांगायला ती आहे. आणि सगळ्यात तुम्हाला तर माहिती, लहान मी असल्यामुळे काही माझ्याकडे येत नाही. कारण गुतन. चलो बाय.